निबंधक कार्यालय झाले देखणे, त्यात अधिकारी प्रभारी तर कर्मचारी त्याहून लई भारी, अशी गत तालुक्याची झाली आहे. कार्यालयाचे बांधकाम व्हायला 2 वर्षे उलटले. इमारत तयार होऊन 6 महिने प्रतीक्षा करावी लागली उद्घाटनाची, काही मेळ बसेना. त्यामुळे जिल्हा निबंधक अधिकारी यांच्या हस्ते फीत कापून कोणालाही न बोलावता घाईघाईने उद्घाटन करून त्या कार्यालयात तालुक्याचे दुय्यम निबंधक कार्यालय थाटले खरे, पण या कार्यालयात अधिकारी मात्र प्रभारी. 4 दिवसाला एकदा येतात रजिस्ट्रार. मग शासनाला एवढा मोठा खर्च करून देखणी इमारत बांधली कशासाठी? गुत्तेदाराने घाईघाईने कोणाचा मेळ कोणाला नाही, कामाचे परीक्षण नाही, तरी इमारतीचे हस्तांतर करून कार्यालय सुरू केले. ही तालुक्याची शोकांतिका आहे. या तालुक्याला प्रभारी अधिकाऱ्यामुळेच तालुक्यातील जनता खूप कामासाठी हेलपाटे करावे लागत आहे. 4-4 दिवसाला एकदा जर रजिस्ट्रार येत असतील तर तालुक्यातील खरेदी विक्री करणारे जमिनीचे असो, प्लॉटचे असो, यांच्या रजिस्ट्रीसाठी ताटकळत वाट बघावं लागत आहे. ही शोकांतिका. कार्यालय असून अडचण आणि नसून खोळंबा, अशी गत शिरूर तालुक्याच्या वासियांची झाली आहे. म्हणून कायमस्वरूपी अधिकारी द्यावा अशी मागणी तालुक्यातील जनता करीत आहे.